त्या कुंतीने त्याला काय केलं, नदीत सोडून दिलं. आता नदीत सोडून दिल्यानंतर तो एका काय त्या बाईचं नाव, राधा नावाच्या बाईने त्याला सांभाळ, सुताने सांभाळलं त्याला, आणि तो स्वतःला राधेय समजू लागला, सुतपुत्र समजू लागला. परंतु फार शूर होता, वीर होता, कारण आहे कोणाचा मुलगा शेवटी कुंतीचाच मुलगा आहे आणि देवाच्या प्रसादाने, सूर्यदेवाच्या प्रसादाने प्राप्त झालेला आहे. कुठे गेलं तरी सोनं हे सोनंच आहे. आणि म्हणून तो इतका बलवान योद्धा होता, तेजस्वी होता. म्हणून जेव्हा महाभारताचं युद्ध झालं, पण दुर्दैवाने कर्ण जो आहे तो कुठे मिळाला? कौरवांच्याकडे. दुर्योधनाचा तो मित्र झाला. दुर्योधनाने त्याला सांभाळलं, राज्य दिलं, अंगदेशाचं राज्य दिलं. जेव्हा ह्या कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध ठरलं त्यावेळेस भगवान परमात्म्याला अर्जुनाने वरलेलं आहे, आपल्या रथावर बसवलेलं आहे. तेव्हा देवाला या युद्धामध्ये सगळ्यात मोठी काळजी कोणाची आहे, भीती कोणाची वाटत होती? कर्णापासून वाटत होती, हो का? भीष्माचार्यांच्यापासून वाटत होती, कर्णापासून वाटत होते. आणि जेव्हा जेव्हा काही संकट अर्जुनावर आली, देवाने काहीतरी युक्ती केली, ती सगळी संकटं बाजूला केली. तो एक घटोत्कच होता, त्याच्यापासून सुद्धा भीती होती. मग ती शक्ती घटोत्कचावर टाकायला लावली. घटोत्कच मेला पांडवांच्यातला आणि देव हसायला लागले, नाचायला लागले. म्हटले देवा आमच्यातला माणूस मेला आणि तुम्ही नाचायला लागले. म्हटले तुमच्यातला एक मेला आहे, पण ती शक्ती वीरघातीनी शक्ती जी होती ती अर्जुनावर पडणार होती म्हटले, म्हणून मला आनंद झाला. राक्षस मेलाय बरं झालं म्हणे. पण जेव्हा कर्ण समोर आला तेव्हा मात्र देवाला भीती वाटायला लागली आता, कारण कर्ण सुद्धा काय सूर्यपुत्रच आहे. त्याचं मनोबल खच्चीकरण करण्याकरता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, देवाने कुंतीला पाठवलं, त्याला जाऊन सांग तू पांडव आहेस, विनाकारण त्या शत्रूच्या बाजूने लढू नकोस. मला एवढंच सांगायचं आहे. कुंती माता गेली, गेल्यानंतर तो कर्ण म्हणाला, या राणी साहेब कशाला भेटायला आला का काय, माझं सांत्वन करायला? ती म्हणली मी राणी म्हणून नाही आली, मी आई म्हणून आली. कोणाची आई म्हटला? म्हटला तुझीच आई. आणि सगळा इतिहास सांगितला, जन्मल्या जन्मल्या मी तुला सोडून दिलं असं. आता आतापर्यंत कर्णाने अनेक त्रास भोगला राधे म्हणून, त्याचा वारंवार अपमान झाला, सुतपुत्र म्हणून. द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये उभा राहिला होता, द्रौपदीने खाली बसवलं, तू क्षत्रिय नाही सुतपुत्र आहे, बस खाली. अभिम अपमान सहन केला, सुतपुत्र मानतोय, राधेय मानतोय. आता फक्त कुंतीने सांगितलं तू कौंतेय आहे. आता मला सांगा, राधेयला कौंतेय व्हायला काय साधना करावी लागली? ध्यान करत बसला का? मी कौंतेय, मी कौंतेय, नाही नाही. एक कुंतीचा आईचा शब्द ऐकला, आल्याबरोबर तो काय समजायला लागला, मी राधे. पण आता तो राधे म्हणूनच लढला, पण जाणत होता मी कोण आहे, कौंतेय आहे. म्हणजेच काय, मियाची मी लाभे याच्याकरता मी बोललो. आपल्याला काही दुसरं काही प्राप्त होणार नाही, आपण आपल्यालाच प्राप्त व्हायचंय, आपलं स्वरूप आपल्याला प्राप्त होतं. मग अप्राप्त का झालं? भ्रमामुळे झालेलं आहे. जी गोष्ट ज्ञानाने प्राप्त होते ती गोष्ट काही दुसरी बाहेरून आणून प्राप्त होत नसते. ज्ञानाने जी गोष्ट प्राप्त होते ती आपलं स्वरूपच असतं. अज्ञानामुळे आपण वेगळं समजत होतो. म्हणून आता आता याच्यावर ओव्या सांगा ना, मलाच बोलायला लावता का नुसतं? अभंग सांगा, ओव्या सांगा, दृष्टांत सांगा, एखादी तरी ओवी सांगा. हा परमात्माची परी दुसरा, परी अहंकार निद्रा निदसुरा, म्हणून स्वप्नाच्या वरवारा संतोषेशने. तो आहेच, पण भ्रमाने स्वतःला वेगळं समजतोय. आहे का प्रमाणे एखादं? नाही. tukaram महाराजांचं बघा, ज्ञानेश्वर महाराजांचं बघा. हम्म नाही. बर, चला पुढे. म्हणून दृश्यपथा, पुढची ओवी वाचा. म्हणून आणि म्हणून दृश्यपथा अतीत अतितु माझा पार्था, भक्तियोग चौथा म्हणितला गा. म्हणून या ठिकाणी दृश्यपथा अतीत माझा पार्था चौथा भक्तियोगू म्हणतेला गा. मी याला चौथी भक्ती असं म्हटलंय. कशाला चौथी भक्ती म्हटलंय? ऐसा सहज हा माझा प्रकाश जो कपिध्वजा, तो भक्ती या ओझा बोलीजे गा. परमात्मा स्वरूप प्राप्त करणं, परमात्मा जगत परमात्मा स्वरूप आहे असं जाणणं, परमात्मा स्वरूप होऊन जाणं, म्हणून दृश्यपथा अतीत. हो, दृश्याचा जो मार्ग आहे त्याच्या अतीत. कारण जे जे देखणे सकळ ते हे स्वप्नेचे मृगजळ, म्हणून चिंती चरणकमळ रखुमा देव. जे जे काही दिसतंय ते दिसणारं जे असतं ते खरं नाही. काही दिसू द्या तुम्हाला, ते काय आहे? कारण ते दृश्य आहे. परमात्मा जो आहे निर्गुण निराकार परमात्मा, तो कधीही दृश्य होत नाही, कारण तो सगळ्यांचा काय आहे? द्रष्टा आहे.
दृश्य पदार्थ, दृश्य काय होत असतं? ज्याला नाव असतं, रूप असतं, गुण असतात काहीतरी, ते काय होतात पदार्थ दृश्य दिसतात. परमात्म्याच्या ठिकाणी नामरूप संबंधू जाती क्रिया भेदू हा आकाराशीचे प्रवादू वस्तूशी नाही. वस्तूच्या ठिकाणी नाव नाही, रूप नाही, मग त्याला ते दृश्य कसं होणार आहे? हो. म्हणून रवी दीप हिरा दाविती देखणे. सूर्य काय दाखवतो? दृश्य पदार्थ दाखवतो. दिवा काय दाखवतो? दृश्य पदार्थ. चंद्र काय दाखवतो? दृश्य पदार्थ दाखवतो. पण अदृश्य दर्शने संतांचे. पण संत काय दाखवतात? जे दृश्य नाही, अदृश्य असलेला परमात्मा आहे. अदृश्य परमात्मा दाखवतात म्हणजे तुम्हाला परमात्मा रूप करतात, तुम्हाला अनुभवाला आणतात. ते दाखवतात म्हणजे कसे बोटाने दाखवतील तुला, हा घे अनुभव गुरुच्या मुला. मला दाखवा असं म्हटल्यानंतर आपण नेहमी चिंतन करतो. ती मैत्री म्हटली याज्ञवल्क्याला, मला त्या परमात्म्याला पाहायचंय, दाखवा म्हटल्यानंतर त्यांनी सांगितलं ज्याने सगळं पाहिलं जातं त्याला तू कशाने पाहशील? डोळा सगळ्यांना पाहतो, पण डोळ्यालाही जो प्रकाश देणार आहे, डोळ्याचाही डोळा जो आहे, कानाचाही जो कान आहे, मनाचं जे मन आहे, श्रोत्रस्य श्रोत्रम मनसो मनोयत असं म्हटलं उपनिषदामध्ये. जे मनाचं मन आहे, श्रोत्राचं श्रोत्र आहे, सगळ्यांना चैतन्य देणारं जे आत्मतत्व आहे त्याला तू कशाने पाहशील? म्हणून जे दृश्य आहे, दृश्याहून तो काय वेगळा आहे. जोपर्यंत तुम्ही दृश्यात अडकले तोपर्यंत परमात्म्याचा साक्षात्कार तुम्हाला झालेला नाही. हो, मला लाल दिसलं, काळं दिसलं, पिवळं दिसलं, दिसलं ते ते निर्गुण निराकार परमात्मा नाही. काही दिसू द्या, मग ते सगुण साकार दिसतंय, रामप्रभू दिसतील, कृष्ण परमात्मा दिसेल, योगामध्ये सुद्धा तुम्हाला काही आभास दिसतील, हो तेज दिसतंय, आणखीन काय दिसतंय, सिंहनाद आपलं शंखनाद ऐकू येतोय, हे सगळं दृश्य आहे, पण ते सगुणातलं आहे. निर्गुणामध्ये काही दृश्य नाही. एखादा म्हटला मला निर्गुण साक्षात्कार झाला, कसा झाला? म्हणजे लाल लाल दिसला. समजायचं बाबा तुला काही दिसलंय ना. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात काय, तोची लटक्या माझी भला मने मा म्या देव देखिला. मी देव पाहिला असं म्हणतोय, खोटारडा एक नंबरचा. कारण देव ही पाहण्याची वस्तू, तो हारे श्रीहरी पाहिला डोळे भरी म्हणतात, पण कसा पाहिला? पाहता पाहणे सारोनिया.
दृष्टीचा डोळा पाहो मी गेली तव भीतरी पालटू झाला, बाप बापरुक्मा देवरू हृदयीचा जाणून अनुभव सौरसू केला. दृष्टीचा डोळा पाहायचा आहे म्हणून मग म्हणून दृश्यपथा अतीत माझा पार्था. हो, एखादा म्हटला की मला प्रकाश दिसला, मला अनुभव आला, मला समाधी लागली, हे सगळं दृश्य आहे बरं का. समाधीसुद्धा दृश्य आहे, ध्यानात आलेला अनुभवसुद्धा काय आहे, दृश्य आहे. काही दिसलं, लाल दिसलं, पिवळं दिसलं, तेज दिसलं, हे सगळं काय आहे, दृश्य आहे. आणि यदृष्टम तन्नष्टम असलं म्हटलं, घटद्रष्टा घटात भिन्न असं म्हटलेलं आहे. जे दृश्य असतं त्याच्याहून आपण वेगळे असतो. काही पहा तुम्ही, जे दिसलंय ना, म्हणून अमृतानुभव तो आहेत बघा, दिसे ते ते नव्हे असे. जे दिसतंय ना ते परमात्मा स्वरूप नाही. किंवा शब्दाचा अनुभव आला, रूपाचा अनुभव आला, रसाचा अनुभव आला, गंधाचा अनुभव आला, हे सगळे दृश्य आहे. कदाचित ते हा दृश्यपणे देखीजे का ज्ञेयत्वे जाणीजे, अमुक ऐसे म्हणजे ते जे नव्हे. बरोबर, दृश्यपणे देखीजे का ज्ञेयत्वे जाणीजे म्हणजे दृश्य तर नाही पण ज्ञेय सुद्धा नाही. मी जाणलं म्हणला, अहो काल ना मला परमात्म्याचा अनुभव आला म्हटला, मी त्याला जाणलं म्हटला, जाणलं तरी सुद्धा नाही. जाणीव करीतोची नेने आथिलेपण मिरवी हेची उणे, आम्ही आईस झालो ऐसे म्हणे काहीच. मग बघा मग बघा म्हणून ठीक आहे, हे परमार्थ मार्गावरच्या काही खुणा आहेत, काही दिसणं, काही अनुभवाला येणं, ते काही एकदम व्यर्थ आहे असं समजू नका. त्या खुणा आहेत परमात्मा मार्गावर, पण त्याच्यातच अडकून बसणं, मला काळा प्रकाश दिसला, मला लाल प्रकाश दिसला, मला हिरवा प्रकाश दिसला, मला आणखीन काही दिसलं, ही देवता दिसली, ते देवता दिसले, ठीक आहे, तो श्रेष्ठच आहे आपल्यापेक्षा, त्याला दिसलं तरी आपल्याला काहीच नाही दिसत, पण तेवढंच दिसलं आणि तिथंच अडकला, हे दृश्यच खरं म्हणायला लागला, तर त्याला निर्गुण निराकाराचा साक्षात्कार होणार नाही. म्हणून म्हणून दृश्यपथा अतीत माझा पार्था भक्तियोग चौथा. म्हणजे बाकीचा ज्या तीन आहेत त्या दृश्यपथातल्या भक्ती आहेत. कोणत्या कोणत्या?
आर्त, जिज्ञासू, अर्थार्थी ह्या सगळ्या दृश्य पथातल्या भक्ती आहेत. आर्तभक्त असेल तो दृश्यातच अडकलाय अजून. आर्त तो आरतीचे निव्याजे, हो, जिज्ञासू तो जाणावया लागे भजे, आणि तिजेने तेने इच्छिजे, काहीतरी मिळालं पाहिजे, काहीतरी दुःख गेलं पाहिजे, संकट गेलं पाहिजे. भक्ती चालली कशासाठी? संकट जावं, दुःख जावं, किंवा काहीतरी मिळावं, पैसा मिळावा, मान मिळावा, कीर्ती मिळावी. हे सगळं दृश्यातलं अडकलेलं आहे. अहो नवे नवे जिज्ञासूला सुद्धा दृश्यातच घातलंय, कारण जिज्ञासू तो जाणावया लागे म्हणजे त्याला जाणायचंय. पण माझं भक्ती कशी म्हटली, म्हणून दृश्यपथा आतितू माझा पार्था भक्तियोगो चौथा म्हणित लागा आहे. ह्या तीनच्या सापेक्ष त्याला काय म्हटलंय? चौथा म्हटलंय. एरवी माकालेच ओवी गेली, तिजी ना चौथी, पहिली ना सरती, माझी सहज स्थिती भक्ती नाव. तिला पहिली म्हणता येत नाही, शेवटची म्हणता येत नाही, तिसरी म्हणता येत नाही, दुसरी म्हणता येत नाही. सहज स्थिती जी आहे ती भक्ती आहे. पण माणसाला सहज स्थितीत राहूशी वाटत नाही, राहता येत सुद्धा नाही, कारण मन विचित्र आहे, चित्त विचित्र आहे, ते सहज स्थितीत राहू देत नाही माणसाला. काही ना काही करायला लावतं. हे केल्यावर मी भक्त होईल, ते केल्यावर मी भक्त होईल, किंवा हे केल्यावर मला आनंद होईल, ते केल्यावर मला आनंद होईल. म्हणून शास्त्राने आपल्याला हे सगळं शास्त्रीय कर्म करायला सांगितलं. निष्काम कर्म करा, निष्काम उपासना करा, नामस्मरण करा, चिंतन करा, त्याने सगळं शुद्ध होईल. आणि मग श्रीगुरूंचा उपदेश झाला की तुमच्या लक्षात येईल माझी सहज स्थिती भक्ती नाव. खरं तर परमात्मा स्वरूप प्राप्त करून घेण्याकरता मला काहीच करायचं नाही. गुरुवारी सांगत असतात, काहीच करायचं नाही हे कळण्याकरता जीव जाईपर्यंत करावं लागतं. असा निश्चय होण्याकरता जीव जाईपर्यंत करावं लागतं. म्हणून अशा पद्धतीने भक्तियोग चौथा म्हणे त्याला गा. आणि आता पुढचा श्लोक येतोय, त्याचा आपण उच्चारण करू. ह्या भक्तीच्या द्वारे अशी जी चौथी भक्ती आहे, ह्या चौथ्या भक्तीचं फल काय आहे, चौथ्या भक्तीने त्याला काय प्राप्त होतं, हे पुढच्या श्लोकात सांगतात. वाचा सगळ्यांनी पुढचा श्लोक.
भक्त्या माम अभिजानाति यावान्नश्चास्मि तत्त्वतः ततो माम तत्त्वतो ज्ञात्वा विशते तदनंतरम. अशी जी भक्ती आहे या भक्तीचं वर्णन केलंय. भक्तीचे अनेक प्रकार आहेत, मी आपल्याला सुरुवातीला सांगितलं. भक्ती न करणाऱ्यापेक्षा भक्ती करणारा चांगला. भगवंतांनी सुद्धा या चार भक्तांचं वर्णन करत असताना उदारा सर्व एवैते म्हटलंय. सगळे उदार आहेत, श्रेष्ठ आहेत, कारण काही का होईना माझी भक्ती करतात, मला जाणतात. जो देवच मानत नाही त्यापेक्षा हे देवाला तरी मानतात. नवे नवे देवाला मानतात का देवावर प्रेम करतात? प्रेम करतात, भक्ती करतात. परंतु भगवान परमात्मा सांगतात ज्ञानी त्वात्मैव मे वतम, त्या पुढच्या ओळीत येणारच आहे. देवाला आवडणारी भक्ती कोणती आहे? भक्तीमध्ये ज्ञान लक्षणा भक्ती आहे, प्रेम लक्षणा भक्ती आहे, वैधी भक्ती आहे, रागात्मिका भक्ती आहे, साधन भक्ती आहे, साध्य भक्ती आहे. किती भक्तीचे प्रकार आहेत. प्रल्हादजींनी त्या भागवतामध्ये नवविधा भक्तीचं वर्णन केलं आहे. श्रवणम कीर्तनम विष्णोहो स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. परंतु ही जी भक्ती भगवंतांनी इथे सांगितली ती ज्ञान लक्षणा सांगितली. काही ठिकाणी प्रेम लक्षणा भक्तीचं सुद्धा वर्णन आहे, ज्याला ज्ञानोत्तर प्रेम लक्षणा भक्ती असं म्हणतात. मग याही वरी पार्था माझ्या भजनी असता तरी तया ते मी माथा मुकुट करी. म्हणून ही जी भक्ती आहे ही ज्ञान लक्षणा भक्ती आहे. अशा प्रकारे हसा भक्तियोग कोणी कोणी प्राप्त करून घेतला? संतांनी प्राप्त करून घेतला. श्लोकाचा विचार मी उद्या सांगतो, पण असा भक्तियोग सर्व संतांनी प्राप्त करून घेतला. दृष्टांत म्हणून पाहायचा असेल तर सगळ्या संतांच्या जीवनामध्ये आपल्याला असा भक्तियोग पाह पाहायला मिळतो. संत सावता महाराजांचा आत्ताच समाधी sohala झाला. वास्तविक पाहता सामान्य कुळामध्ये सावता महाराज जन्माला आले. भगवंताचं नामस्मरण केलं, चिंतन केलं सावता महाराजांनी. प्रतिकूल परिस्थिती घरची सगळी, परंतु सावता महाराजांच्या जीवनामध्ये भगवत भगवंताची एवढी मोठी कृपा, भगवंताने सावता महाराजांना काय केलं? प्रबुद्ध केलं, ज्ञान दिलं. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकम ददामि बुद्धियोगम तम येनु मा येन मामुपयांती ते.
तर कुठली प्रतीती प्राप्त झाली? कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी, लसूण मिरची कोथिंबिरी अवघा झाला माझा हरी, मोठ नाडा विहीर दोरी अवघी व्यापिली पंढरी. ही अवस्था प्राप्त झाली. म्हणजे व्यापक परमात्मा तर प्राप्त झालाय, परंतु सगुण परमात्मा सुद्धा सावता महाराजांना भेटण्याकरता जात होता. ते कुर्मदासाची कथा सांगतात बघा. कुर्मदास नावाचे पैठणमध्ये ब्राह्मण राहत होते. त्यांना हातही नव्हते, जन्मतान पायही नव्हते, परंतु पूर्वजन्मीचं सुकृत चांगलं होतं, पुन पूर्वपुण्यही होती. कीर्तनाला तसेच जायचे, हात खरडत खरडत जायचे. कीर्तन असेल पैठणला, प्रवचन असेल, भगवत भक्ती होती त्यांची. आणि मग कीर्तन ऐकलं, पंढरपूरचं महत्त्व ऐकलं, वारीचं महत्त्व ऐकलं, आणि कुर्मदासाच्या अंतःकरणामध्ये अशी इच्छा निर्माण झाली की आपल्याला सुद्धा पंढरपूरला जायचं. कीर्तन संपल्या संपल्या लोकांना म्हणायला लागले, काय पंढरीचं वर्णन आहे, साक्षात परमात्मा ते, मलाही पंढरपूरला जायचं आहे. लोक हसायला लागले, तू काय पंढरपूरला जाणार बाबा, तुला हातही नाही आणि कोणीतरी घेऊन गेल्याशिवाय कसं काय जाशील, जाऊच शकत नाही. पण निर्धार असेल, निश्चय असेल, ते म्हटले काही झालं तरी चालेल, उद्या दुसऱ्या दिवशी जायचं. मग तसेच हात नाही पाय नाही कुर्मदास निघाले. सावता महाराज सांगायचेत मला बरं का, म्हणते कुर्मदासाच्या चरित्रात त्यांचं चरित्र आले. निघाले, आता काय कसे जाणार ते, रस्त्याने लोक जायचे, त्या विश्रांती करायचे, थकल्यानंतर एखाद्या ठिकाणी थांबायचे, लोकांना विचारायचे पंढरपूर किती लांब आहे. लोक म्हणायचे अहो कशाला तुम्ही जाता पंढरपूरला, आपलं घरी बसूनच हरिहरी करा. नाही नाही म्हटले, मला पंढरपूरला जायचं, पोचेल मी, देवाला माझी दया येईल. रस्त्यामध्ये बहुळ नाव, लहुळ नावाचं गाव, लहुळ रेल्वे स्टेशन आहे लहुळ, तिथे ते पोचले. मध्ये भगवान परमात्म्याने त्यांची परीक्षा घेतली, भगवंत त्यांना सावकाराच्या रूपाने भेटले, परंतु प्रत्यक्ष दर्शन नाही झालं. पण लहुळ गावाला गेल्यानंतर त्यांचा धीर सुटला. सगळे लोक म्हटले आता तुम्ही उद्या एकादशी आहे, कसं काय पोचणार आहेत, पोचूच शकत नाही तुम्ही. मग तळमळ लागली की देवा मी एवढा आलोय पण आता मग पोचू शकत नाही, काय करू. इकडे नामदेव महाराजांचं कीर्तन चालू होतं पांडुरंगाच्या राऊळामध्ये, आणि भगवान परमात्म्याने ही आर्त हाक ऐकली कुर्मदासांची, आणि भगवान परमात्मा तिथून निघाले इकडं कुर्मदासाच्या भेटीला. नामदेव महाराजांनी पाहिलं देव आहे, म्हणजे कीर्तन करता करता मूर्तीकडे बघायचे, ते चैतन्य दिसायचं.
पण ज्ञानोबाराई पण बघायचे, बघा आहे ज्ञानोबारायांना दिसायचं, यांनाही दिसायचं, पण देव गेल्यानंतर ते चैतन्य दिसत नव्हतं. मग नामदेव महाराजांनी कीर्तन आटोपतं घेतलं, म्हटले कुठे गेले स्वारी, तिकडे जाऊ आपण. मग ज्ञानेश्वर महाराज नामदेव महाराज दोघंही गेले आणि दोघंही गेल्यानंतर भगवान परमात्मा पहिल्यांदा अरणभेंडीला गेले. सावता महाराजांना म्हटले माझ्या मागं दोन चोर लागलेले आहेत, मला शोधायला आलेले आहेत, तुम्ही मला लपवा. सावता महाराजांनी धन्य त्याची माता धन्य त्याचा पिता, साठविला दाता, देवाला साठवलं आणि मग ज्ञानोबारायांच्यासाठी प्रगट झाले आणि हे सगळी मंडळी मिळून कूर्मदासाकडे गेले असं वर्णन आलेलं आहे. आणि कूर्मदासांना देवाने दर्शन दिलं. सावता महाराजांचा हा अधिकार प्राप्त त्यांना जो झाला तो भगवंताचं नामस्मरण चिंतन केलं आणि सर्वत्र परमात्मा आहे असा व्यापक बोध, ही भक्ती त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त झाली. ह्या भक्तीने आणखीन काय काय प्राप्त होतं त्याचं वर्णन उद्याच्या श्लोकात करायचं आहे. उद्यापासून आपलं जे नित्यनेमाचं प्रवचन आहे ते तीन वाजता होणार आहे, याची सर्वांनी नोंद घ्यायची. पुंडलिक वरद हरी vitthal श्री ज्ञानदेव तुकाराम vitthal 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 vitthal. पुंडलिक वरद हरी vitthal.